नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर. गेल्या 15 दिवसापासून निगडेवाडीतील बोर बंद. उजगाव ग्रामपंचायतीने पाणी वाटपातही केले राजकारण. निगडेवाडी बोर पंपाची दुरुस्ती रखडली. उजगावपैकी निगडेवाडी इथं ग्रामपंचायतची कूपनलिका असून ती 15 दिवसांपूर्वी नादुरुस्त झाली असून वारंवार ग्रामपंचायतकडे तक्रार करूनही दुरुस्तीसाठी निधी नसल्याचे कारण पुढे करून टाळाटाळ केली असून या परिसराकडे ग्रामपंचायतने कोणतेही विकास काम केलेले नाही. त्यामुळे स्थानिक नागरिकांच्यातून संताप व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांच्यासह इथल्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनाही पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. ग्रामपंचायतीचा आर्थिक डोलारा मोठा असूनही कूपनलिका दुरुस्तीसाठी रक्कम नसल्याचे कारण सांगणाऱ्या ग्रामपंचायतचे दिवाळे निघाले का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील उजगावपैकी निगडेवाडी इथं ग्रामपंचायतीची कूपनलिका आहे. या कूपनलिकेच्या माध्यमातून या भागातील नागरिकांना पिण्यासाठी पाणी पुरवठा केला जातो. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेलाही यातून पाणी पुरवठा होत असतो. गेल्या 15 दिवसांपूर्वी ही कूपनलिका नादुरुस्त झाली होती. ती दुरुस्त करावी यासाठी स्थानिक नागरिकांनी सरपंच आणि ग्रामपंचायतकडे वारंवार मागणी केली होती. पण कूपनलिका दुरुस्तीसाठी ग्रामपंचायतकडे निधी नसल्याचे कारण सांगत दुरुस्ती करण्यासाठी टाळाटाळ होत होती. गेल्या 15 दिवसांपासून नागरिकांची पाण्यासाठी वनवन भटकंती सुरू होती. वारंवार विनवणी करूनही ग्रामसेवकाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले होते. अखेर ग्रामस्थांनी आंदोलनाचे हत्यार उचलले. ग्रामपंचायतने तकलादू दुरुस्ती केली. दुरुस्ती करूनही पाणी उपसा होत नसल्याने नागरिकांच्यातून प्रचंड संताप निर्माण होत आहे. कित्येक वर्षापासून या पाण्याची टाकी स्वच्छताही केलेली नाही. टाकीच्या तोट्यात तुटलेल्या अवस्थेत आहेत. त्यामुळे या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या विद्यार्थ्यांसह स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. त्याचबरोबर या ग्रामपंचायतीने या भागामध्ये अन्य नागरी सुविधाही पुरवलेल्या नाहीत. त्यामुळे ही ग्रामपंचायत नागरिकांच्या आवश्यक गरजांमध्ये सुद्धा राजकारण करत असल्याचे चित्र दिसते आहे. याबाबत ग्रामपंचायतने तात्काळ सुविधा न पुरवल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा नागरिकांनी बोलून दाखवला आहे.